नमस्कार, माय महानगर लाईव्ह मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आणि मी निलेश मी यावेळेला उपस्थित आहे Vasai पश्चिम तहसील कार्यालयाजवळ. आपण माझ्या मागे बघू शकता एक जमाव जमलेला आहे, त्यामध्ये स्त्री वर्गही आहे आणि पुरुष वर्गही आहे. नक्की खरंच या देशात महिला सुरक्षित आहे का असा प्रश्नचिन्ह निर्माण होताना Vasai ला पाहायला मिळत आहे. माझ्याबरोबर यावेळेला बोलायला उपस्थित आहेत ॲडव्होकेट किरण मॅडम. मॅडम, आज आपण इथे जमला आहात, नक्की जमण्याचं कारण काय?
जय महाराष्ट्र. आम्ही आमच्या एका ताईवर झालेल्या अन्यायासाठी आणि ता-, आमच्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आज इथे जमलेलो आहोत. आपल्याला माहीतच असेल की आम-, आ-, आम्हाला एका सोशल मीडिया मार्फत समजून आलं की Vasai येथील तलाठीने आमच्या एका भगिनीवर, शिक्षक भगिनींवर एक, अ, लज्जास्पद कृत्य करण्याची, अ, एक, अ, त्याची मजल गेली आणि, अ, त्या, त्यांची अशी मजल कशी गेली त्याचाच जाब विचारण्यासाठी आज आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर आलेलो आहोत.
मॅडम, आपण एक स्वतः ॲडव्होकेट आहात, कुठेतरी कायद्याचं उल्लंघन होत आहे का आणि कायदा हा लोकां गरिबांसाठी आणि श्रीमंतांसाठी वेगळा आहे का?
नाही नाही, माझा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे म्हणून मी असं बोलणार नाही की कायदा, अ, गरिबांसाठी आणि, अ, श्रीमंतांसाठी वेगळा आहे, पण ज्या कायद्याच्या पळवाटा ज्या श्रीमंतासाठी बनवलेल्या आहेत त्याचा मला विरोध आहे आणि या कायद्याच्या पळवाटांना कुठेतरी आपण कुठेतरी जाब रा-, रोख दिला पाहिजे आणि त्यासाठीच त्या ज्या नराधम तलाठीचा लवकरात लवकर निलंबन होऊन त्याच्यावर योग्य ती कठोर कारवाई व्हावी याच्या मागणीसाठी आम्ही जमले आलो आहोत.
आपण ऐकलंच असेल की कुठेतरी त्या नरधमाला शिक्षा झालीच पाहिजे. कायद्याचं बळ वापरून कुठेतरी त्याला सुव्यवस्था प्रशासन पाठीशी घालतंय असा वसईकरांचा आरोप आहे. माय महानगर लाईव्ह करिता मी निलेश, Vasai.